आचारसंहिते अगोदर अनेक दिवस विकास कामांचा शुभारंभ शिर्डी लोकसभेचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या माध्यमातून मतदारसंघात करण्यात आला, ज्यात महाराष्ट्र शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून मंजूर करण्यात आलेल्या ग्रामीण आणि शहरी भागातील महिला बचत गटांच्या माध्यमातून चालवल्या जाणाऱ्या सौर शीतगृहांचा समावेश आहे. अशाच प्रकारचे सौर शीतगृहाचे राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे उद्घाटन करण्यात आले. यावेळी महिला समृद्धीकडे नेण्यासाठी आपण सर्वांनी हातभार लावणे गरजेचे आहे. त्याकरता सौर शीतगृह प्रकल्प मोठं माध्यम ठरणार आहे. तसेच शेतकऱ्यांनी भविष्यात कोल्ड स्टोरेज वापरावे, ते शेतीमालाचे नुकसान होण्यापासून वाचवते. भविष्यात सौर ऊर्जेवर चालणारी कोल्ड स्टोरेज प्रणाली अवलंबवावी, असे प्रतिपादन शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे यांचे सुपुत्र प्रशांत लोखंडे यांनी केले.
एक मला सांगायचं होतं की आपण हमेशा एक बोलतो की महिला महिला आपल्याला समृद्धीकडे न्यायचे असतात, तर त्यासाठी आपल्याला महिलांना काहीतरी काम द्यावं लागतं. म्हणजे काम द्यायचं असेल तर त्यांना बचत गटाच्या माध्यमातून किंवा अजून काही शासनाच्या योजना असतात, त्या योजने माध्यमातून आपण त्यांना काम देतो. त्यांना आर्थिक बळ कसं देतात, तर त्यांना त्यांचा हातभार कसा वाढेल, तर त्यांना आर्थिक सोर्स वाढला पाहिजे, त्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे. मला वाटतं या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत आपण एक करू शकतो की येणारा माल हा शेतकऱ्यांशी आपण जर लिंक केला, म्हणजे येणारा शेतकऱ्यांचा माल आपण घेतला महिलांनी, महिला बचत गटांनी, आणि महिला बचत गटांनी तो माल घेऊन जर आपल्या ह्याच्यामध्ये विकला, आपल्या मार्केटमध्ये, आपल्या सोसायटीमध्ये विकला, आणि कधी भाजीपाला असेल, फळं असेल, ह्याच्यात कसं असतं की जेव्हा आपण एखादं फळ विकतो, भाजी विकतो, ती सेम डेला विकत नाही, ती काही अंशतः त्याच्या शिल्लक राहते. मग दुसऱ्या 1-2 दिवसात ती आपल्याला विकतात नाही, कारण त्याला कोल्ड स्टोरेज नसतात ते, मग त्याची क्वालिटी, त्याच्या क्वालिटी अशी गुणवत्ता डाऊन होती जर त्याला कोल्ड रूममध्ये ठेवलं तर. वाटतं हे जर आपण कोल्ड स्टोरेज वापरलं तर आपल्या येणाऱ्या काळात जे होणारं नुकसान असतं ते आपल्याला खूप कमी करता येईल. म्हणजे एखादी भाजी आज कमी विकली किंवा एखादी भाजी आपल्याला मार्केटमध्ये भेटले तर कमी रेटला भेटले, आपण आपले कोल्ड रूमला ठेवू शकतो, ती मार्केटमध्ये आपण 2-3 दिवस चालवू शकतो. त्यामध्ये आपण फळे घेऊ शकतो, नंतर आपलं भाजीपाला घेऊ शकतो, अजून एक बऱ्याचशा गोष्टी आहेत आपण ते ठेवू शकतो, कांदा ठेवू शकतो, असल्या सगळ्या गोष्टी आहेत.
यावेळी विविध विकास कामांचा देखील शुभारंभ करण्यात आला. सदरच्या कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, अण्णा पाटील म्हस्के, आध्यात्मिक आघाडी जिल्हा प्रमुख संपत काका जाधव, उत्तर विभागाचे तालुका प्रमुख सुनील कराळे, देवळाली नगरपालिकेचे CEO विकास नवाळे, शिवसेना शहर प्रमुख विक्रम फाटे, संगम रसाळ उपस्थित होते. याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला आढावा.